नमस्कार विद्यार्थी मित्र हो, पालक आणि शिक्षक हो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. N M M S स्पर्धा परीक्षेतील बौद्धिक क्षमता चाचणी म्हणजेच पेपर एकचा अभ्यास आपण सर्वजण करत आहोत. आज आपण वेन आकृती हा घटक अभ्यासणार आहोत. या घटकाचे दोन भाग करण्यात आलेले आहेत, त्यापैकी पहिला भाग आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. मित्रांनो, वेन आकृतीवरील प्रश्न सोडवणे या प्रश्न प्रकारामध्ये विविध घटक दर्शवण्यासाठी भौमितिक आकृत्या जसं की त्रिकोण, चौकोन, वर्तुळ, आयत अशा षटकोन अशा प्रकारच्या भौमितिक आकृत्या तुम्हाला दिल्या जातात आणि या भौमितिक आकृत्यांमध्ये कधी कधी अंक तर कधी कधी इंग्रजी अक्षरं सुद्धा लिहिली जातात. या इंग्रजी अक्षरे आणि अंक आकृत्यांमध्ये लिहून त्या आकृतींचा एक विशिष्ट संच बनवला जातो आणि हा संच तुम्हाला ओळखून त्यावर आधारित प्रश्न सोडवायचे असतात. या घटकावर एकूण तीन प्रश्न परीक्षेला विचारले जातात. आकृतींचा विशिष्ट संच कसा ओळखायचा ते काही उदाहरणांच्या द्वारे आता आपण पाहू. मित्रांनो, प्रश्न विचारला गेला आहे की खालील वेन आकृत्यांचा अभ्यास करा व त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहा. इथे तुम्हाला तीन आकृत्यांचा संच दिलेला आहे. यामध्ये शेतकरी दर्शवण्यासाठी तुम्हाला वर्तुळ दिला आहे, मजूर दर्शवण्यासाठी तुम्हाला चौरस दिला आहे आणि नट दर्शवण्यासाठी तुम्हाला त्रिकोण दिला आहे. आता ह्या तिन्ही आकृत्यांवर आधारित खालचे प्रश्न असणार आहेत. बघा, पहिला प्रश्न आहे, किती नट, मजूर आणि शेतकरी आहेत? मित्रांनो लक्षात ठेवा, जो प्रश्न विचारलेला असतो त्या आकृत्यांचा संच घ्यायचा. आता नट, नटांसाठी काय आहे? त्रिकोण आहे. मजूर, मजुरांसाठी चौरस आहे आणि शेतकऱ्यांसाठी वर्तुळ आहे. आता ह्या तिन्ही आकृत्यांचा जो संच तयार होईल म्हणजे तिन्ही आकृत्या विभागून जो मधला संच मिळेल ते म्हणजे आपलं उत्तर असणार आहे. इकडे लक्ष द्या, इथे बघा शेतकरी, शेतकऱ्यां शेतकरी हे वर्तुळात आहेत, मजूर हे चौरसात आहेत आणि नट हे त्रिकोणात आहेत. आता ह्या तिन्ही आकृतींचा जर संच म्हणजे तिन्हींच्या मध्ये असणारी जर संख्या बघितली तर ती तुमची इथे पन्नास येते. बघा, पन्नास ही वर्तुळामध्ये सुद्धा आहे, पन्नास ही व चौरसामध्ये सुद्धा आहे आणि पन्नास ही त्रिकोणामध्ये सुद्धा आहे. म्हणजेच किती नट, मजूर आणि शेतकरी आहेत याचं उत्तर आपलं असणार आहे पर्याय क्रमांक दोन.
त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, फक्त नट असलेल्या व्यक्तींची संख्या किती? आता फक्त तुम्हाला नट हवे आहेत, म्हणजेच फक्त त्रिकोणामध्ये असणारे घटकच आपल्याला बघाय घ्यायचे आहेत. फक्त नट असलेल्या व्यक्तींची संख्या म्हणजे त्रिकोणामध्ये हा जर वीस बघितला तर इथे वर्तुळामध्ये सुद्धा नाहीये किंवा मजुरांच्या मध्ये सुद्धा नाहीये, तर ही जी वीस ही संख्या आहे ते म्हणजे फक्त नट असलेल्या व्यक्तींची संख्या आहे. म्हणजे आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक चार. मित्रांनो, ज्यावेळी फक्त हा शब्द येतो त्यावेळी फक्त त्या आकृतीमध्येच, बाकी कुठल्याही आकृतीचा संच घ्यायचा नाहीये. इथे बघा वीस हे कुठल्याही आकृतीचा संच नाहीये, फक्त त्रिकोणामध्येच वीस आहे, म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर वीस येणार आहे. किती मजुरी करणारे लोक हे शेतकरी आहेत? मित्रांनो, तुम्हाला विचारलं आहे की किती मजूर मजुरी करणारे लोक हे शेतकरी आहेत, म्हणजे तुम्हाला मजूर आणि शेतकरी असे दोन्ही गोष्टींचा संच घ्यावा लागेल. आणि शेतकरी वर्तुळाने आणि मजूर चौकोनाने दाखवलेत, म्हणजे वर्तुळ आणि चौकोन या दोघांच्या मध्ये येणारा संच म्हणजे येणारी जी संख्या आहे ती म्हणजे तुमची चाळीस असणार आहे. बघा, वर्तुळ आणि चौरस याच्यामध्ये फक्त चाळीस ही संख्या येते, म्हणजेच मजुरी करणारे आणि शेतकरी असणारे तुमचे चाळीस लोक असणार आहेत. म्हणजे तुमच्या पहिल्या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक तीन. अशा प्रकारे आकृतींचा संच तुम्हाला जर नीट समजला तर यावर आधारित प्रश्न सुद्धा तुम्ही सहज सोडवू शकता. आता पाहूया पुढचा प्रश्न. मित्रांनो, खालील आकृतीत चौकोन गुलाब आवडणारी, त्रिकोण जाई आवडणारी, वर्तुळ मोगरा आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या दाखवतात. यावरून खाल विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. सगळ्यात पहिले आपण कोण काय काय दाखवतं ते बघूया. चौकोन गुलाब आवडणारी म्हणजे गुलाब ज्या विद्यार्थ्यांना आवडतो ते चौकोनात दिलेले आहेत. त्रिकोण जाई आवडणारी म्हणजे जाई आवडणारे जे विद्यार्थी आहेत त्यांना त्रिकोणात दिलेला आहे. आणि वर्तुळ हे मोगरा आवडणारे म्हणजे मोगऱ्यासाठी तुम्हाला वर्तुळ दिलेलं आहे. तर खालील प्रश्नांची उत्तरं सांगायची आहेत. फक्त जाई आवडणारे विद्यार्थी किती? आता तुम्हाला जाईसाठी इथे त्रिकोण दिलेला आहे, असं न लिहिता तुम्ही डायरेक्ट इथे सुद्धा परीक्षेमध्ये लिहू शकता.
फक्त जाई आवडणारे विद्यार्थी म्हणजे त्रिकोणामध्ये, फक्त त्रिकोणामध्ये असणारे विद्यार्थी आपल्याला बघायचे आहेत. इथे त्रिकोण तुम्हाला दिसतोय. फक्त त्रिकोणात असलेले विद्यार्थी म्हणजे फक्त पाच विद्यार्थी आहेत जे फक्त त्रिकोणात आहेत. त्यामुळे तुमचं उदाहरणाचं पहिल्या प्रश्नाचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर बघा दुसरा प्रश्न,
गुलाब व जाई फक्त, इथे फक्त लिहायचं राहिलेलं आहे, फक्त.
गुलाब व जाई आवडणारे विद्यार्थी किती आहेत? आता गुलाब आणि जाई म्हणजे त्रिकोण आणि चौकोन यांचा जो संच, मधला जो संच तयार होईल या हे आवडणारे आपल्याला विद्यार्थी पाहिजे आहेत. त्रिकोण आणि चौकोन जर बघितला, हा त्रिकोण आहे, हा चौकोन आहे, ह्या दोघांच्या मध्ये दोघांच्या मध्ये असणारी जी संख्या आहे ती म्हणजे सात आहे. म्हणजेच गुलाब आणि जाई आवडणारे विद्यार्थी एकूण सात आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक आपला येणार आहे तीन. लक्षात येते का बघा, गुलाब आणि जाई, गुलाबासाठी चौकोन आहे आणि जाईसाठी त्रिकोण आहे. ह्या दोन्ही आकृतींचा जो संच म्हणजे मधला भाग होतो ज्याच्यामध्ये एक अंक लिहिला असेल तो अंक काय असणार आहे, आपलं उत्तर असणार आहे. मोगरा किंवा गुलाब आवडणारे विद्यार्थी किती? आता तुम्हाला मोगरा मोगरा आणि गुलाब हे दोन आवडणारे किती विद्यार्थी आहेत? मित्रांनो, इथे फक्त हा शब्द आलेला नाहीये, म्हणजे एखाद्या व्यक्तीला मोगरा आणि इतर फुल सुद्धा आवडू शकते, गुलाब आणि इतर फुलं सुद्धा आवडू शकतात. म्हणजेच मोगरा आणि गुलाब हे चौकोन आणि वर्तुळ या दोन्हींच्या मध्ये दाखवलेले आहेत. म्हणजेच मित्रांनो, वर्तुळात आणि चौकोनात येणारे सगळे अंक आपल्याला घ्यावे लागतील. ज्यावेळी इथे फक्त शब्द आला असता तर फक्त आपल्याला ह्या दोन्हींच्या मध्ये चौकोन आणि वर्तुळ यामध्ये असणारा श-, असणारे अंक घेतले असते, पण इथे फक्त शब्द आलेला नाहीये, त्यामुळे आपण मोगरा आणि गुलाब म्हणजे चौकोन आणि वर्तुळ यातले सगळे अंक घ्यावे लागतील. जर आपण बघितलं तर सात हा अंक चौकोनात येतात. चौकोनात कोणते कोणते अंक आहेत? सात अधिक नऊ अधिक चार अधिक सहा अधिक तीन आणि अधिक दोन. या सगळ्यांची बेरीज आपल्याला करावी लागणार आहे. लक्षात येते का बघा. मोगरा आणि गुलाब आवडणारे विद्यार्थी म्हणजे नुसता मोगरा सुद्धा आवडू शकतो आणि नुसता गुलाब सुद्धा आवडू शकतो किंवा इतर फुलांच्या सोबत मोगरा आणि गुलाब सुद्धा आवडू शकतो. म्हणून चौकोनामध्ये जर बघितले तर सात, नऊ, चार, सहा, तीन हे सगळे अंक आहेत आणि वर्तुळामध्ये सुद्धा चार, तीन, दोन हे सुद्धा अंक आहेत. म्हणजे ह्या सगळ्यांचा जो एकत्र संच तयार होईल हे मोगरा आणि किंवा गुलाब आवडणारे विद्यार्थी असणार आहेत. जर आपण यांची बेरीज केली, सात आणि नऊ सोळा, सोळा आणि दहा सव्वीस, सव्वीस आणि पाच एकतीस.
म्हणजेच तुमचा पर्याय क्रमांक येणार आहे दोन. मित्रांनो, खालील आकृतीत चौरस गणिततज्ञ, त्रिकोण संस्कृततज्ञ, आयत इतिहासतज्ञ तर वर्तुळ महिला दर्शवते, तर पुढील प्रश्नांची उत्तरे शोधा. मित्रांनो, पेपरमध्ये तुम्ही इथे डायरेक्ट लिहू शकता. जो चौरस आहे तो तुम्हाला गणित तज्ञ दाखवतो, इथे तुम्ही लिहिलं तरी चालेल गणित. त्यानंतर त्रिकोण जो आहे तो तुम्हाला संस्कृत तज्ञ दाखवतो, संस्कृत. आयत हा इतिहास तज्ञ, आयत इतिहासासाठी आहे. तर वर्तुळ जे आहे ते महिलांसाठी आहे. पेपरमध्ये जर तुम्ही असं लिहिलं तर उत्तर शोधायला तुम्हाला पटकन येईल. फक्त गणित तज्ञ महिला कोणत्या अक्षराने दाखवलेल्या आहेत? आता गणितासाठी आपल्याला चौकोन आहे आणि महिलांसाठी वर्तुळ आहे. आता इथे फक्त हा शब्द आलाय, म्हणजेच चौरस आणि वर्तुळ याचा विशिष्ट असा संच तुम्हाला घ्यायचा आहे. तुम्ही जर नीट आकृती बघितली तर हा इथे चौरस आहे आणि हा वर्तुळ आहे. फक्त चौरस आणि वर्तुळ यामध्ये असणारा जो अंक आहे तो आहे तुमचा इथे ई आहे, दिसतो का बघा. कारण जी जर बघितलं तर हे वर्तुळ, चौरस आणि आयत यांचा संच आहे. त्यामुळे जर इथे ई जर तुम्ही नीट काळजीपूर्वक बघितलं तर चौरस आणि वर्तुळ यामध्ये फक्त ई येणारा अक्षर आहे. म्हणजेच आपला पर्याय क्रमांक असणार आहे चार. मित्रांनो, पाहूया पुढचा प्रश्न. सर्वच विषयात पारंगत महिला कोणत्या अक्षराने दाखवलेल्या आहेत? आता सगळेच विषय तुम्हाला घ्यायचे आहेत, म्हणजे गणित, इतिहास आणि संस्कृत या तिन्ही विषयांमध्ये तज्ज्ञ आणि त्या महिला सुद्धा हवेत. जर आपण आकृत्या बघितल्या तर चारही आकृत्यामध्ये सामायिक असणारा संच आपल्याला घ्यावा लागेल. म्हणजे त्रिकोण, चौ चौरस, आयत आणि वर्तुळ ह्या सगळ्यांच्या मध्ये येणारं जे अक्षर आहे ते तुम्हाला शोधावं लागेल. जर तुम्ही इथे नीट काळजीपूर्वक बघितलं तर इथे ए हे जे अक्षर आहे ते अक्षर त्रिकोणात आहे, चौरसात आहे, आयतामध्ये सुद्धा आहे आणि वर्तुळामध्ये सुद्धा आहे. त्यामुळे सर्वच विषयात पारंगत असलेल्या महिला जर तुम्हाला शोधायला सांगितल्या तर त्या म्हणजे पर्याय क्रमांक दोन ए या अक्षराने तुम्हाला दाखवलेल्या आहेत.
पाहू पुढचा प्रश्न. फक्त इतिहास तज्ज्ञ महिला कोणत्या अक्षराने दाखवलेल्या आहेत? इथे फक्त दिलेलं आहे आणि इतिहासासाठी आपल्याला आयत घ्यायचा आहे. आयतामध्ये पाहिजेत आणि त्या महिला हवेत, म्हणजे आयत आणि वर्तुळ यांचा जो छेदसंच असणार आहे तो म्हणजे आपला काय असणार आहे, उत्तर असणार आहे. इथे आयत आहे, इथे वर्तुळ आहे आणि आयत आणि वर्तुळ यांचा छेदसंचामध्ये फक्त हे एच हे अक्षर आहे. बघा दिसतंय का तुम्हाला, हा आयत आहे आणि वर्तुळ आहे. इतर पण अक्षर आहेत पण इथे तुम्हाला फक्त विचारलंय. फक्त ज्यावेळी शब्द येतो त्यावेळी ठराविक आकृत्यांचा संच तुम्हाला घ्यायचा आहे. म्हणजे आपला पर्याय क्रमांक येणार आहे चार आणि उत्तर येणार आहे आपलं एच. मित्रांनो, विचारलेल्या प्रश्नांच्यासाठी योग्य असा आकृतीचा संच जर तुम्ही ओळखलात तर तुम्हाला वेन आकृती हा घटक अत्यंत सोपा वाटेल. मार्गदर्शिकेमधील प्रश्नांचा भरपूर सराव करा आणि वेन आकृतीवर आधारित प्रश्नांचे मार्क नक्कीच मिळवा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. भेटूया वेन आकृतीच्या दुसऱ्या भागात. Thank you.